राष्ट्रीय महिला दिन प्रतिवर्षी साजरा केला जाऊ लागला. आज जगामध्ये स्त्रिया आ-
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. सन्माननीय वर्ग तसेच येथे वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित सर्व तमाम महिला भगिनींनो, सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका सावरणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. द दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक जागतिक महिला म्हणून साजरा उत्साहाने व अभिमानाने साजरा करतो. हा हा दिवस आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांसाठी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. नारी ही शक्ती आहे नराची, नारी ही शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत, पण भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्म तुझी कहाणी. हृदयी अमृत नयनी पाणी. एकविसाव्या शतकात आधुनिक आधुनिक आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील स्त्रीवर अन्याय अत्याचार होतो. स्त्रीला अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व मान दिला जात नाही. खरं तर समाजात महिलांना समान अधिकार आहेत हेही अनेकांना माहीत नाही. धन्यवाद.